जवळे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे जे सरकार ढळून पा पाहत नाही येऊन पाहत नाही सरकारने घात केलाय सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा घात केलाय तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ता महाराष्ट्रामध्ये जाम करायचं पूर्ण गोनवान या ठिकाणी बंद करायचं जोपर्यंत सरकार सन्मान्य मनोज दादा

काही मीडियावर दाखवण्यात येत नाही खरं बोलतो माणूस समाजासाठी बोलतो माणूस समाजासाठी पोटतिडकी नढतो माणूस म्हणून माणसाचा घात करायला निघाले आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळे तुमच्या रक्तात माग्यांचं रक्त असेल तर उभा राहा त्या माणसासोबत उभा राहा म्हणून दयासोबत जर का म्हणून दयादरंगेला काही झालं तुमचा आमचा मराठा असून काहीच फायदा नाही गाडू आता पण शेंड पण तर का आपला माणूस आपल्यातून निघून जाणार असेल तर पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजाला विनंती आहे रस्त्यावर या बायका पोरायला घेऊन रस्त्यावर या पहिल्यांदा ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर या आणि दोन दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा छत्रपती शिवाजी महाराज की जय